विट्यातील पत्रकार भवनसाठी लागेल तेवढा निधी डीपीडीसी मधून देऊ, पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांचं वक्तव्य. पत्रकार भवनच्या निधीचा प्रश्न लागला मार्गी. विट्यातील पत्रकार भवनच्या उभारणीसाठी लागेल तेवढा निधी जिल्हा नियोजन समितीमधून उपलब्ध करून देण्यासाठी मी कटिबद्ध आहे. लवकरात लवकर विट्यातील पत्रकार भवनचे काम पूर्ण झाले पाहिजे. विट्यातील पत्रकार भवनच्या उभारणीसाठी लागेल तेवढा निधी जिल्हा नियोजन समितीमधून उपलब्ध करून देऊ, अशी ग्वाही पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी दिली. मिरज येथील संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटमध्ये महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ मुंबईच्या डिजिटल मीडियाच्या आयोजित केलेल्या राज्यस्तरीय अधिवेशनासाठी पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील आले होते. यावेळी पत्रकार संघाचे राज्य संघटक संजय भोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष प्रताप मेटकरी यांच्यासह पदाधिकाऱ्यांच्या शिष्टमंडळाने पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांची भेट घेऊन विट्यातील पत्रकार भवनसाठी निधी उपलब्ध करून देण्याबाबत सविस्तर चर्चा करून निवेदन दिलं. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी ऑल इंडिया जर्नलिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष अशोक वानखेडे, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे राज्य संघटक संजय भोकरे, आमदार गोपीचंद पडळकर यांच्यासह पत्रकार संघाचे पदाधिकारी उपस्थित होते. विटा नगरपालिकेने पत्रकार भवनसाठी दहा गुंठे जागा दिली आहे. या ठिकाणी सांगली जिल्ह्यातील ग्रामीण पत्रकारांसाठी सांस्कृतिक भवन उभारून पत्रकारांसाठी कार्यशाळा व अन्य उपक्रमांसाठी राज्यातील रोल मॉडेल आणि सर्व सुविधांयुक्त सुसज्ज असे पत्रकार भवन उभारले जाणार आहे. या नियोजित पत्रकार भवनच्या उभारणी कामासाठी निधी मिळावा अशी मागणी पत्रकार संघाचे राज्य संघटक संजय भोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली जिल्हा ग्रामीण मराठी संघाचे जिल्हाध्यक्ष प्रताप मेटकरी यांनी पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे.
नगरपालिकेने जागा दिली आहे विट्याला, त्याच्यावर मी नियोजनमधून पैसे देतो आणि पत्रकार भवन चांगलं उभं करतो. परंतु सांगलीमध्ये जर आपल्याला सरकारी लँड मिळणार नसेल, मिळाली तर त्या सरकारी लँडवर नियोजनमधून पैसे टाकू आणि सी एस आर मधून पैसे मिळवू. तुम्ही आता दरवेळेला लँड मिळेल लँड मिळेल सांगू नका, तुम्हाला आता डिझाईनच करून द्या, डिझाईन एस्टिमेट. मला तो एक प्रॉब्लेम संपूर्ण समाजामध्ये जाणवतोय की कुठल्याही विषयाचं नंतर पाठपुरावा कोणी करत नाही. आणि त्यामुळे मी संजयजींना आता मागितलं लागणार आहे, कुठे जागा दाखवा, मोजून घ्या पहिले, त्याचं सातबारावर चढवा, त्याचं डिझाईन करा, त्याचं एस्टिमेट करा आणि द्या प्रपोजल. नियोजनमध्ये कशा कोणत्या हेडखाली बसतं ते आपण करू. पण मी सरकारी पैशावर अवलंबून नाही. सरकारी पैशाव्यतिरिक्त आज समाज